Leyland दोस्त हे 2021चं मॉडेल आहे. अशोक टाटा एस, टाटा एस गोल्ड, ही टाटा एस गोल्ड आहे, 2020चा मॉडेल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. याचे पण 2023ची महिंद्राची जितो स्ट्रॉंग, या कंटेनर बॉडीमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन आहे. काय 2015चा टाटा एस, टाटा एस पेपर एक वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटणार आहे याचं. तर पाहूया ही MH 21मध्ये बोलेरो पिकअप 1.3, ही गाडी DI इंजनमध्ये साधी साधी गाडी आहे. 2016चा मॉडेल आहे. ही हे मोठा दोस्त अशोक लेलँडचा i4 दोस्त आहे. ही 2018-19ची टाटा एस आहे. फक्त याला पण 50,000 रुपये, फक्त आणि फक्त 50,000 रुपये.
50,000 रुपये. डिझेल गाडी का?
सुपर कॅरी डिझेल, ही मारुतीची सुपर कॅरी आहे. MH 20 local नंबरमध्ये आहे. 2 वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स भेटणार आहे.
सोहेल भाऊ, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र मित्रांनो, माझं नाव शेख सोहेल आहे. एस मोटर्स म्हणून आपलं फर्म आहे, अहमदनगर रोड, गरवारे कंपनीच्या अगदी बाजूला. तर आपल्याकडे big commercial to small commercial सर्व प्रकारची गाड्या उपलब्ध असतात. आपण गाडी सेकंड हँड गाडी तुमच्या जर विकायची असेल तर आपण घेतो पण, आणि तुम्हाला घ्यायची असेल तर देतो पण गाडी.
अच्छा, तर म्हणजे तुम्ही गाडी खरेदी पण करता आणि विक्री पण करता.
विक्री पण, दोन्ही पण आहे आपल्याकडे सर सध्या.
तर खरेदीमध्ये या स्मॉल कमर्शियल करता का हेवी कमर्शियल करता?
स्मॉल पण आहे, हेवी पण आहे, दोन्ही जे पण गाडी असली ते घेऊ. एक्सचेंज करायचं तर एक्सचेंज ऑफर पण आहे आपल्याकडे.
अच्छा, तर ऑल महाराष्ट्रामधून कुठूनही तुम्ही गाडी खरेदी करू शकता.
Only for Maharashtra.
आणि सपोज जर समोरच्याच्या गाडीवर लोन आहे, हप्ते चालू आहे, त्याला गाडी विकायची तर कसं करता?
तर लोनचं फोरक्लोज करून आपण गाडी घेऊन टाकतो, लोन क्लोज करून.
म्हणजे लोन वगैरे क्लोज करता तुम्ही? ओके. तर भाऊ, आता सध्याला तुमच्याकडे स्मॉल कमर्शियलचा किती मोठा स्टॉक आहे?
स्मॉल कमर्शियलमध्ये आपल्याकडे 15 एक गाड्या आहे, तर ते कवर करून टाकू आपण.
ओके,
चल, ते ही मारुतीची सुपर कॅरी आहे. MH 20 local नंबरमध्ये आहे. 2 वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स, फर्स्ट पार्टी इन्शुरन्स भेटणार आहे. गाडी फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे. 2018चं मॉडेल आहे. गाडीचा फायनल प्राईस सांगू का yes or no?
final price सांगून टाका.
कसं आहे, कस्टमर मग नंतर येईन आणि म्हणन तुम्ही तर इतके सांगितले ते अजून त्याच्यामध्ये कमी करा. तर yes or no ऑफर प्राईस.
बरं, ऑफर प्राइस सांगा.
हां, हे पहा याचा ऑफर, हां कमी करा तेच.
ऑफर प्राइस ते होतं ते इकडे आल्याच नंतर म्हणता कमी करा. ऑफर प्राइस
याचा ऑफर प्राईस आहे 4,25,000 रुपये. मात्र याच्यामध्ये आल्यानंतर ऑन टेबल कमी जास्त होऊन जाईन. आणि लोन याला फक्त आणि फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट आणायचं आणि गाडी घेऊन जायचं.
लोनवर भेटते की ही गाडी? घेऊन जाईल 50,000 रुपये.
फक्त आणि फक्त 50,000 रुपये.
डिझेल गाडी का?
Super carry diesel.
हो,
यानंतर 2018ची टाटा एस आहे. ही 2018-19ची टाटा एस आहे. फक्त याला पण 50,000 रुपये डाऊन पेमेंट भरायचं. 3.5 लाख रुपये ऑफर आहे. याच्यामध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. फक्त आणि फक्त 50,000 रुपये डाऊन पेमेंट झालं तर पेपर विपर चांगले असले तर झिरो डाऊन पेमेंटमध्ये पण होऊन जाईल गाडी, पेपर चांगले असले तर.
झिरो डाऊन पेमेंट.
ही टाटा एस 2013चा मॉडेल आहे. 2,20,000 पेपर क्लिअरमध्ये राहणार आहे. 1,80,000मध्ये फायनल देऊन टाकू. कॅश कॅश असलं तर अजून 10-5 हजार रुपये कमी करून टाकू.
भाऊ, टायर वगैरे कसे गाडीचे?
टायर वगैरे एकदम गुड कंडिशन आहे. मागचे दोन टायर नाही, हां, तीन टायर बटन आहे, एक टायर थोडं नरम गरम आहे फक्त, बाकीचे पूर्ण ओके गाडी आहे. ऑफर सांगितलं मी याचा.
किती सांगितलं?
₹1,80,000 on cash.
Offer 1,80,000. कधीची गाडी आहे?
On cash, ऑन कॅश. 2013चा मॉडल आहे.
कॅश कॅश 1 लाख.
कॅश कॅश ₹1,80,000 आणि थोडं लोन विन करायचं असलं तरी 1,80,000मध्ये देऊन टाकू. जाऊ, लोन त्याच्यावर 1 लाख रुपये होऊन बहुतेक 80,000 मिनिमम भरावंच लागेल. ही टाटा एक्सल आहे, 2018चा मॉडल आहे. टाटा एस एक्सल आहे. याला पण ₹50,000 डाऊन पेमेंट आणायचं. 2018चा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. चारी टायर बटन आहे एकदम.
भाऊ, गाडीचे टायर नवीन आहे का पूर्ण?
नाही, मागचे सर मागचे दोन टायर 50% आहे, पुढचे नवीन आहे दोन टायर.
अच्छा, काय दिलं ऑफर इथं?
गाडी याचा ऑफर आहे ₹3,80,000, मात्र 3.5मध्ये एकदम फायनल देऊन टाकू आणि ₹50,000 डाऊन पेमेंट आणायचं, 3 लाख रुपये लोन करून देऊ.
ऑल महाराष्ट्र कुठं पण?
ऑल महाराष्ट्र कुठं पण. फक्त पेपर डॉट पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड, लायसन्स, सहा चेक, 6 महिन्याचं बँकिंग, घर स्वतःचं पाहिजे, आजचा उतारा पाहिजे, लाईट बिल पाहिजे, हे पूर्ण स्ट्रॉंग पाहिजे फक्त. कसं नाही तर खूप कस्टमर सांगता हे नाही आमच्याकडे लायसन नाही. लायसन्सशिवाय RBI government, RBIचे रूलच्या हिशोबाने आता लायसन्सशिवाय कमर्शियल गाडी भेटतच नाही.
लायसन पाहिजे.
Licence compulsory.
कोणती भाऊ?
ही हे मोठा दोस्त, अशोक लेलँडचा i4 दोस्त आहे. हे 2020चा मॉडल आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन आहे. किलोमीटर पण कमी चाललेलं आहे. याचा ₹6,80,000 ऑफर ठेवलेलं आहे. 6.5 लाख रुपये मात्र फायनल एकदम. ₹50,000 डाऊन पेमेंट आणायचं याला पण आणि गाडी घेऊन जायचं. 6 लाख रुपये लोन करून देऊ, ₹50,000 डाऊन पेमेंट करायचं.
50,000.
50,000 रुपये फक्त. बडा दोस्त, व्हाईट कलर, पेपर 2 वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स राहणार आहे त्याचा पण.
दोन गाड्या आपल्याकडे एक.
दोन गाड्या आहे i4. ही 2021चा मॉडेल आहे. याचा पण 7 लाख रुपये म्हणताय. 6.5 लाख रुपयामध्ये 2021चा मॉडेल हे पण भेटून जाईल तुम्हाला. MH 16 passing, नगर पासिंग गाडी आहे. 2 वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स आहे गाडीचं पण. गाडी एकदम गुड कंडिशन आहे ही पण. याला पण ₹50,000 आणायचं, 6 लाख रुपये लोन करून.
50,000.
50,000 रुपये फक्त. आणि फक्त ऑफर त्याचं 7 लाख रुपये सांगायचं आहे.
ऑफर किती दिला म्हटलं?
6.5 लाख रुपये मात्र फायनल. ₹50,000 डाऊन पेमेंट आणि 6 लाख रुपये लोन करून दे. हां, यानंतर पाहूया ही MH 21मध्ये बोलेरो पिकअप 1.3. ही गाडी DI इंजनमध्ये साधी साधी गाडी आहे. 2016चा मॉडल आहे. साधी गाडी आहे. समोरचे दोन टायर बटन आहे, मागचे 50% टायर आहे. ही गाडी मात्र झिरो डाऊन पेमेंटमध्ये देणार आहे आपण.
नाही, DI engine, rotary पंपवाली साधी गाडी, रोटरी पंपवाली गाडी आहे, साधी साधी गाडी आहे. झिरो डाऊन पेमेंटमध्ये भेटणाऱ्या गाडीचा ऑफर 6.5 लाख रुपये, मात्र 6 लाख रुपयामध्ये फायनल देऊन टाकू. फटफटी बाबाचा रेफरन्स नाही आले तर अजून 10,000 रुपये कमी करून देऊ याच्यामध्ये.
म्हणजे
5,90,000मध्ये एकदम फायनल देऊन टाकू आणि झिरो डाऊन पेमेंटमध्ये देऊन टाकू ही गाडी
5,90,000 फायनल आणि झिरो डाऊन.
फायनल. फटफटी बाबाचा रेफरन्स घ्यायचं फक्त, नाही तर सांगा मी 6.5 लाख रुपये ऑफर असं नाव घ्यायचं. फटफटी बाबाहून आले म्हणून कॉल केला तरी झिरो डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ ही गाडी.
कडक गाडी, कडक गाडी.
महाराष्ट्रामधून कुठून पण या, कडक एकदम, खंडवा बॉडी बनलेली पूर्ण एकदम. ही आहे 2015चा टाटा एस. टाटा एस पेपर एक वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स भेटणार आहे याचं. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. गाडीचा ऑफर आपण ठेवलेलं 2,70,000 रुपये, मात्र 2,40,000मध्ये एकदम फायनल फायनल 2015ची टाटा एस भेटून जाईल तुम्हाला. याला 40,000 रुपये डाऊन पेमेंट आणायचं, 2 लाख रुपये लोन करून देऊ.
40,000.
40,000 रुपये आणा फक्त आणि फक्त, 2 लाख रुपये लोन करून देऊ. यानंतर पाहूया 2023ची महिंद्राची जितो स्ट्रॉंग. हे कंटेनर बॉडीमध्ये गाडी एकदम गुड कंडिशन आहे. कंटेनर डब्बा वगैरे मागे एकदम पूर्ण. MH 20 local number आहे. काही no dent, no paint, accident वगैरे काही नाही, पूर्ण ओरिजिनल ओरिजिनल गाडी आहे. गाडीचा ऑफर आहे 4,25,000 रुपये, मात्र 4 लाख रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू आपण ही गाडी.
4 लाख फायनल फायनल.
2023चा गाडी, डिसेंबर महिन्याचं आहे, 23चं, 23-24 आहे फक्त. हां, लेटेस्ट गाडी आहे.
काय म्हणता?
याचे 4 लाख रुपये एकदम फायनल. लोन पण पूर्ण झिरो डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ, झिरो डाऊन पेमेंटमध्ये करून देऊ.
झिरो डाऊन पेमेंट. सीटर आहे का दररोज आहे?
Door door Yes.
next.
यानंतर पाहूया आपण टाटा एस, टाटा एस गोल्ड. ही टाटा एस गोल्ड आहे, 2020चा मॉडल आहे. गाडी एकदम गुड कंडिशन आहे. याचे पण चारही टायर ब्रँड न्यू टाकलेले आहे, चारीचे चारी. 2 वर्ष पासिंग, एक वर्ष इन्शुरन्स आहे, फर्स्ट पार्टी. याचा ऑफर आहे, आपण 4 लाख रुपये ठेवलेले आहे, मात्र 3,80,000 रुपये, नाही, 70,000 रुपये, चला जाऊ द्या, 3,70,000 रुपयामध्ये एकदम फायनल देऊन टाकू ही गाडी.
3 लाख 70 फायनल.
हां, 70 आणि 70,500 रुपये डाऊन, 70 नाही, 60,000 रुपये डाऊन पेमेंट आणायचं, बाकीचं लोन करून द्या आपण.
60,000 घेऊन ये.
60,000 रुपये फक्त. यानंतर आहे अशोक लिलंड दोस्त. हे 2021चं मॉडल आहे अशोक लिलंडचं. मंडीची राणी एकदम, गाडी एकदम गुड कंडिशन बनलेली आहे. 2021चं मॉडल आहे. याचा सांगायचं 6.5 लाख रुपये, मात्र 6,11,000 रुपयामध्ये एकदम फायनल द्यायची आणि झिरो डाऊन पेमेंटमध्ये ही पण.
Zero down payment.
Zero down पेमेंटमध्ये.
5 bolt, 4 bolt.
पाच बोल्टी, दो चार, हो, पाच बोल्टी आहे.
तर भाऊ, आपल्याकडे स्मॉल कमर्शियल पकडून हेवी कमर्शियलचा बी बराच स्टॉक आहे. तर हेवी कमर्शियल मध्ये कोणकोणत्या गाड्या आता सध्याला उभ्या आहेत?
हेवी कमर्शियलमध्ये आपल्याकडं पहा इकोमेंट आयसर, आपला इकोमेंट आहे, 1109 आहे, 3015 आहे, 2114 आहे, 3018 आहे, 3019 आहे. हे सर्व आपल्याकडे गाड्या, जी गाडी आपल्याकडे अवेलेबल नाही ती अवेलेबल पण करून देतो आपण.
अच्छा,
12 टनवाली, 10 टनवाली, जेणेकरून तुम्ही कॉल करा. जर तुम्हाला गाडी पण विकायची आहे तुमची तरी कॉल करा, गाडी पण आम्ही विकून देऊ चांगले चांगली तुम्हाला रेट देऊ आम्ही तुम्हाला.
तर भाऊ, छान अशी माहिती तुम्ही आपल्या व्ह्युअर्सपर्यंत पोहोचवले. Thank you. जय महाराष्ट्र.
तर या, लवकरात लवकर व्हिजिट करा, नवीन स्टॉकचा लाभ घ्या.